न्यूज सुपरवन सत्याचा बुलंद आवाज अशाच ताजा महत्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन पोलीस आणि जागरूक नागरिकांच्या सतर्कतेमुळे श्रीरामपूर बस स्थानकात एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीचा प्रयत्न आणून पाडण्यात आलाय चोरट्याला बिळीस पकडून नागरिकांनी चोप दिल्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले ही घटना सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली आहे महांकाळ वडगाव येथे जाण्यासाठी एका बसची वाट बघत असताना एका अज्ञात व्यक्तीने महिलेच्या गळ्यातील सुमारे साडेचार ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न केला हा प्रकार लक्षात येताच महिलेने तात्काळ आडाओडा केला महिलेची किंचाळी ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी त्वरित धाव घेतली आणि त्या चोरट्याला रंगे हात पकडले संतप्त नागरिकांनी चोरट्याला चांगलाच चोप दिला सदर घटनेची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळताच त्यांनी शोध पथकाचे पोलीस कर्मचारी मच्छिंद्र कातखडे आणि अमोल पडोळे यांना तातडीने बस स्थानकात पाठवले त्या पोलिसांनी आरोपीला नागरिकांच्या तावडीतून ताब्यात घेतले आरोपीकडून चोरीस गेलेले मंगळसूत्र जप्त केले आणि त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके यांच्या हस्ते ते मंगळसूत्र संबंधित महिलेला परत करण्यात आले यावेळी पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र कातकडे संभाजी थोरात आणि मंगळसूत्र चोरीस गेलेल्या महिलेसह कुटुंबातील सदस्य उपस्थित होते मी बस मध्ये बसायला लागले तेव्हा यांनी माझं हे मोरचं म्हणजे मंगळसूत्रात तोडला मी घ्या हा काय चिडछाड करतोय काय म्हणून मी खाली बसून ओरडायला लागले ना त्यांनी तोडला आणि तो पळाला तो पाठवून आपण पळाला मी पुढून पळाले तर तो, तो मला हे करायला लागला मग त्याला बाकीच्या लोकांनी तिथले आसपासच्या लोकांनी त्याला पकडले आणि बाईच्या डेपोमध्ये आणले घडलेल्या घटनेत नागरिकांच्या सतर्कतेमुळे एका महिलेचे मौल्यवान मंगळसूत्र तिला परत मिळालंय या घटनेमुळे सार्वजनिक ठिकाणी सतर्क राहण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय न्यूज सुपर साठी अभिषेक सह अजिंक्य पटेकर श्रीरामपूर